नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. नवीन वर्षात S T महामंडळाचं प्रवाशांना गिफ्ट. राज्य परिवहन महामंडळानं प्रवाशांच्या सोयीसाठी व्हेकल ट्रॅकिंग सिस्टीम ॲप आणलंय. व्ही एल टीच्या माध्यमातून प्रवाशांना एस टीचे थांबे, बस स्थानकात बस किती वाजता येणार, प्रवाशांना लाल परीचं लोकेशन मोबाईलवर कळेल. त्यासाठी एस टी तिकिटावरील क्रमांकाच्या माध्यमातून या प्रवाशांना बस स्थानकात एस टी किती वाजता येणार आहे हे कळेल. एस टीच्या ताफ्यातील सर्वच बसेसला व्हेकल ट्रॅकिंग सिस्टीम बसवण्यात येणार आहे. त्यामुळे प्रवाशांना या ॲपच्या माध्यमातून बसच्या सद्यस्थिती, लोकेशन कळेल. या सेवेची सुरुवात करण्यासाठी रोसा मोटर कंपनी रूट मॅपिंग पूर्ण केलंय. सिस्टीममध्ये इंटिग्रेशन ही पूर्ण केलंय. सध्या वार्षिक ऑपरेशनल पॅटर्नमधील बदल त्यामध्ये इंटिग्रेट करण्याचं काम सुरू आहे. येत्या काही आठवड्यात हे काम पूर्ण होणार आहे. एस टी प्रवाशांनी आगाऊ तिकीट काढल्यानंतर त्यावरील ट्रिप कोड एस टीच्या ॲप्लिकेशनमध्ये ट्रॅक बसवर टाकल्यावर तिचं